भज मन रे तू कृष्ण गोपाल, भज मन रे तू गोपाला, भज मन रे तू कृष्ण गोपाल, भज मन रे तू गोपाला, भज मन रे तू कृष्ण गोपाल, भज मन रे तू गोपाला. गोपाला नंदलाला, नंदलाला गोपाला, भज मन रे तू कृष्ण गोपाल, भज मन रे तू गोपाला, भज मन रे तू कृष्ण गोपाल, भज मन रे तू गोपाला. गोपाला नंदलाला, नंदलाला गोपाला, गोपाला नंदलाला, नंदलाला गोपाला, भज मन रे तू कृष्ण गोपाल, भज मन रे तू गोपाला, भज मन रे तू कृष्ण गोपाल, भज मन तू गोपाला. गोपाला नंदलाला, नंदलाला गोपाला, भज मन रे तू कृष्ण गोपाल, भज मन रे तू गोपाला, भज मन रे तू कृष्ण गोपाल, भज मन रे तू गोपाला.
गोपाला नंदलाला नंदलाला गोपाला भज मन रे तू कृष्ण गोपाल, भज मन रे तू गोपाला, भज मन रे. श्री गोपाल कृष्ण महाराज की जय. अव्यक्त दीनी भूतानि व्यक्त मध्यानि भारत अव्यक्त निधनानैव तत्र का परिदेवना. श्रीकृष्ण महाराज म्हणजे अर्जुना, सर्व जीव अव्यक्त स्थितीत असतात, अव्यक्त दिनी भूतानी आणि व्यक्त मध्यानी भारत, मध्यस्थितीत व्यक्त होतात आणि पुन्हा सृष्टीचा संहार होतो आणि पुन्हा जीव जीवाला माया पुन्हा बंधनात टाकते आणि पुन्हा ते अव्यक्त स्थितीत नेते. मायबाबा, ज्यावेळेस जीव इथं प्रपंचात येतो त्यावेळेस त्याला लक्ष चौऱ्याऐंशी योन्यातून फिरावं लागते. तर त्यापैकी त्या त्याची चार खाणी येतात, जारज, अंडज, स्वेदज, उद्भिज अशा चार खाणी येतात. तर चार खाणीमधून आपल्याला भ्रमण करावं लागते. तर जारज जारज खाणीमध्ये एकवीस लाख योनी आहेत, अंडजमध्ये एकवीस लाख आहेत, जा जारज अंडज स्वेदजमध्ये एकवीस लाख आहेत आणि उद्भिजमध्ये एकवीस, म्हणजे अशा एकवीस चौक चौऱ्याऐंशी लाख योन्या आपल्याला आहेत. तर त्यापैकी त्र्याऐंशी लाख नव्याण्णव हजार नऊशे नव्याण्णव योन्या ज्या आहेत त्या अज्ञान योन्या आहेत. त्या तिथं देवा माणसाला बुद्धी नाही, स्वातंत्र्य नाही, वाचा नाही. परंतु ही जी योनी आहे मराठा मा माणसाची योनी, तर ती योनी फक्त एक योनी अशी आहे की तिथं बुद्धी आहे, स्वातंत्र्य आहे आणि वाचा आहे. तर आपण एवढे भाग्यवान आहोत की आपल्याला ही योनी मिळाली. परंतु खरं म्हणलं तर आपल्याला हा जो देह मिळाला आहे, अनेक देह मिळतात, कुत्र्याचे देह मिळतात, मांजराचे मिळतात, ह्या लक्ष, तर त्या देह मिळण्याची आपल्याला लाज वाटली पाहिजे खरं म्हणलं तर. कारण कारण काय, आपल्याला परमेश्वरानं तीन सृष्ट्यामध्ये, मूळ सृष्ट्यामध्ये, तीन सृष्ट्यामध्ये ज्ञान दिलं, ते आपण गमिलं, आगंतुक अनारब्ध प्रारब्ध कर्म केले आणि याची आपल्याला लाज वाटली पाहिजे. आणि पुन्हा आपण राहिलेला पुन्हा ती मूळ सृष्टी, त्या प्रवाही सृष्टीमध्ये बी आपल्याला परमेश्वरानं परमेश्वरानं म्हणजे कृतयुगामध्ये अयोनी संभव जन्म दिला, म्हणजे योनीमधून जन्म दिला नाही, डायरेक्ट सहा नऊ नऊ महिन्याचे लेकरं ह्या कृतयुगामध्ये आणून सोडले असं पुराण सांगतंय, असं वेद सांगतात आणि असं सगळेच जण सांगतात. तर मग ते तितकं देखील आपण करून तिथं एक लाख वर्ष आयुष्य दिलं आपल्याला कृतयुगामध्ये, पण त्या कृती एक लाख आयुष्य वर्षात देखील आपण परमेश्वर प्राप्तीच्या मार्गाला लागलो नाहीत, मोहरलो नाहीत आणि परमेश्वर प्राप्ती करून घेण्याच्या नादात लागलो नाहीत. मग आपण फक्त संसारच केला आणि आगंतुक अनारब्ध प्रारब्ध कर्म केले आणि प्रारब्ध कर्म केल्याप्रमाणे आपण चतुर्युगीला गेलो. चार युग च चतुर्युगीला कर्म कधी स्वर्गाला जातो, कधी नरकाला जातो, कधी मोक्षाला जातो, तर कधी पुन्हा मनुष्य जन्मात येतो. तर हे मनुष्य जन्मात आल्यानंतर मनुष्य जन्म म्हणजे परमेश्वर आपल्याला एक संधी देतात मनुष्य जन्माची. आणि त्या मनुष्य जन्म संधी कशाला देतात की परमेश्वर प्राप्त करून घेण्यासाठी आपल्याला ही संधी देतात. तर माय बाबा, हा जो जन्म आहे मला मा मानवाचा जन्म आहे, हा मानवाचा जन्म म्हणजे आपल्याला परमेश्वर प्राप्त करून घेण्यासाठी परमेश्वराने दिलेली एक अमूल्य संधी आहे, पण ती संधी आपण गमावली न पाहिजे. तर इथं आल्यानंतर आपण तर लहानपणी अज्ञानच असतो, पण पण नंतर आपण जसे जसे मोठे होतो तसं तसं आपल्याला ज्ञान होतंय. पण आपल्याला पण आपल्याला गुरु भेटतात प्रापंचिक, तर मग आपण प्रपंचातच राहतो आणि प्रपंचातच काम करतो आणि आयुष्यभर प्रपंचातच मरतो. परंतु एखाद्या माणसाला चांगला गुरु भेटतो आणि त्याला मग तो गुरु भेटल्यानंतर तो परमार्थाला लागतो आणि परमार्थ करून तो परमेश्वर प्राप्तीला जातो. तर माय बाबा, ही परमेश्वर प्राप्ती करून घेणं हे मनुष्य देहाचं मुख्य ध्येय आहे, मुख्य ध्येय आहे. इतर येवणे येतात तिथं आहार भय निद्रा मैथून असे चार गरजा आहेत. तर ते आहार करायचा आहे, तिकडं जेव जेवण करायचं आहे, तिकडं निद्रा करायची, तिकडं भय मानायचं आहे, तिकडं आहार भय मैथून करायचं. पण ह्या हे जे जन्म आहे मानवाचा जन्म, इथं बी आहार भय निद्रा मैथून आहेत, परंतु याच्या व्यतिरिक्त एक काम आपल्याकडं आहे, ते म्हणजे आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला परमेश्वर प्राप्ती करून घ्यायची. परंतु आपलं झालंय कसं माय बाबा, एका मुल एक जातक कथा सांगितली जाते की एक घर असतं एक छोटंसं, आणि त्या घरी पती पत्नी मुलगा असे तिघंजण असतात. तर तो पती कुठतरी गावाला गेलेला असतो किंवा कामाला गेलेला असतो आणि एवढ्यात काय आहे, काही पाहुणे येतात, एक पाहुणा येतो एक, मग त्याला बैठकीत बसवलं जातं आहे, चहा दिला जातो.
मग ती बाई घरात सामान बघते तर सामान ब म्हणजे कमी असते सामान, तिला काहीतरी करून खाऊ घालावं लागेल ना, तर त्यासाठी सामान पाहिजे. तर सामान आणण्यासाठी मग काय करताय, ही आई जी आहे ती मुलाला बोलवती आणि मुलाला म्हणते, बाळा हे पैसे घे आणि बाजारात जाय आणि साखर आण, साखर आण, रवा आण आणि तूप आण, असं सांगते त्याला. मग हे लेकरू जात आहे पैसे घेऊन आणि बाजारात जात आहे. बाजारात गेल्यावर त्याला गारुड्याचा खेळ दिसतो चाललेला आणि ते गारुड्याचा खेळ चाललेला दिसतो. तर आणि ते गारुड्याचा खेळ बघण्यात ते लेकरू दंग होतं आहे. आणि मग नंतर काय होतं, ते गारुडी तो साप सोडतो, सापामागं मुंगूस मुंगूस सोडतो आणि ती पळापळी होती आणि लेकरं एकमेकाच्या अंगावर पडतात, याच्या अंगावर दोन चार लेकरं पडतात आणि हे लेकरं त्याच्या अंगावर पडल्यानंतर हे लेकरू विसरून जातंय, मला आईनं काय सांगितलं, आता काय आणावं काय आणावं, तर काहीतरी आणायचं आहे, पैसे तर दिलेत, आईनं तर पाठवले. मग हे काय करतंय, मग असं काय आणतंय, पतंग आणतंय, मांज्या आणतंय आणि चॉकलेट आणतंय. पतंग, मांज्या आणि चॉकलेट घेऊन आईकडे येतंय. आई म्हणते, बाळा आणलं का सामान? तर ते म्हणते हे आणलं. आणि मग हे ना ती आई नाराज होती ते बघून आणि ह्या मुलाची जी येरझार आहे ती येरझार व्यर्थ जाते, वाया जाते. तर मायबाबो तशीच आपली परमेश्वर आई आहे. परमेश्वरानं आपल्याला इथं ह्या प्रपंचामध्ये परमेश्वराचा जो आनंद आहे, परमेश्वराला सच्चिदानंद म्हणतात, सच्चित आनंद म्हणतात. तर तो आनंद प्राप्त करून घेण्यासाठी आपल्याला परमेश्वराने इथं पाठवलं आहे. परंतु आपण तो आनंद, परमेश्वराचा जो आनंद आहे, सुख मात्यंतिक येतात बुद्धिग्राह्य मतेंद्रिय, जे बुद्धिग्राह्य सुख आहे, बुद्धिग्राह्य आनंद आहे, तो आपल्याला घेत नाहीत. आणि मग आपण काय करतो, प्रपंचाचा आनंद घेतो आणि प्रपंचाच्या आनंदामध्ये आपण इथं भुलून जातो आणि आपलं आयुष्य संपून जातंय. आणि मग एक दिवशी आपण मरून बी जातो आणि आपलं पुन्हा जातो देवाकड. आणि देवाकडे गेल्यानंतर देव म्हणतो, काय रे बाबा, मी तुला कशाला पाठवलं होतं? आणि मग आपण म्हणतो घेऊ, काय घेऊन जातो आपण? संत आणि असंत कर्म घेऊन जातो, संत आणि असंत कर्म घेऊन जातो. आणि मग स तिथं आपण म्हणतो ध्येया एवढं आणलं. आणि मग परमेश्वर म्हणतो की तुला धाडलं होतं कशाला? आणि मग तो परमेश्वर आपल्या नाराज होतात आणि आपली यरझार जी आहे ती व्यर्थ जाते. म्हणून मायबाबा इथं आल्यानंतर आपण नाही का इथं हा इथं आपण आल्यानंतर आपण काय करायचं आहे, क्षणोक्षणी हाची करावा विचार. काय करायचं आहे? क्षणोक्षणी हाची करावा विचार, तरावया पार भवसिंधू. आणि नाशिवंत हे देह जे आहे ते नाशिवंत देह जाणार सकळ, आयुष्य खातो काळ सावधान. आपलं काळ सा काळ हा आपलं आयुष्य खातो आहे, तर आपण सावध व्हायला पाहिजे. आणि सावध होऊन सावध झालो सावध झालो आलो हरीच्या जागरणा. तर परमेश्वराच्या चिंतनाला आपण लागलं पाहिजे. आणि परमेश्वराचं चिंतन करायचं, गीतेचं पठण करायचं आणि काही जे चांगल्या गोष्टी आहेत त्या करायच्या. तर पण आपण ते करतच नाहीत. मग आपण काय आहे, सकाळीच आऊत घेऊन जातो शेतात, बैल घेऊन जातो, बैल बी काम करतात, आपण आऊत आपण बी काम करतो आणि संध्याकाळी आपण तिघं बी घरी येतो, बैल कोठ्यात झोपतात, आपण मा आपल्या घरात झोपतो. बैल भल्याचा बैलाच्या भल्याचा विचार करत नाहीत आणि आपण बी आपल्या भल्याचा विचारत नाही. आणि हे राहणगाडं दररोज सारखं सुरू असतंय कवर मरेपर्यंत. आणि मग आपल्या मग आपण बैला बैल बी बैलाचा बैला बैलाच्या भल्याचा विचार करत नाही, तर आपण बी आपल्या भल्याचा विचार करत नाहीत. मग आपण कोण आहोत? तर आपण देखील बैल आहोत आणि आपली गणती त्या बैलातच होऊन जाते. आपल्याला देवानं बुद्धी दिली, स्वातंत्र्य दिलं, वाचा दिली, परंतु तरीही आपण त्या बुद्धीचा, स्वातंत्र्याचा, वाचेचा उपयोग न घेतला तर आपल्याला आपलं जीवन हे केवळ म्हणजे पशुवत होतंय. त्यामुळे मायबाप पशुवत जीवन तुमचं होऊ देऊ नका, हेच सांगण्यासाठी मी तुम्हाला आलो. आणि हे बैल जो आहे, बैलाच्या याच्यातून बाहेर निघा आणि मनुष्य व्हा, हे तुला सांग तुम्हाला सांग विनंती करतो. मायबाबा मग तुम्ही म्हणता इथं हे सगळे मनुष्य नाहीत का? नाही. आमचे तुकडोजी म्हणले की तुकडोजीला तुकडोजी एकदा तुकडोजीला एकदा देव दिसले. ते म्हणले मला देव दिसले, पण काय करू लागले देव? ते म्हणले माणूस द्या, म्हणजे माणूस द्या, अशी भीक मागता प्रभू दिसला. त्या तुकडोजीला पर प्रभू दिसले, परमेश्वर दिसले, पण काय करू लागले? भीक मागू लागले. कोणची भीक मागू लागले? माणूस द्या. ते तुकडोजी म्हणले अहो हे काय सगळे माणसं? म्हणले हे माणसं नाही तर हे माणसाचे सांगाडे आहेत, सांगाडे. माय बाबा ते सांगाडा होऊ नका, तुम्ही माणूस व्हा आणि माणुसकी तुमच्या अंगात येऊ द्या, येऊ द्या, आपल्या अंगात येऊ द्या. मानव माणुसकी म्हणजे काय? मग माणुसकी म्हणजे म्हणजे दुसऱ्याच्या दुःखात दुःखी होणे आणि दुसऱ्याच्या सुखात सुखी होणे. आपण दुसऱ्याच्या दुःखात दुःखी बी होत नाही तर आणि दुसऱ्याच्या सुखात सुखी बी होत नाहीत. दुसऱ्याच्या उलट सुखामध्ये आपण दुःखी होतो माय बाबा. त्यामुळं आपण ती वृत्ती आपण सोडायची आणि आपण दुसऱ्याच्या दुःखीत दुःखी व्हायचं आणि दुसऱ्याच्या सुखात सुखी व्हायचं, तरच आपल्याजवळ माणुसकी मानवता आली असं म्हणता येईल. कारण मानवता येणं आपल्या गरजेचं आहे. मानवता जर नाही आली आपल्याला आपल्यात तर आपण ह्या लक्षाचा त्र्याऐंशी लाख नव्याण्णव हजार नऊशे नव्याण्णव येवण्यामध्ये आपली गणती होईल आणि आपण पशु समजल्या जाऊ. त्यामुळं आपण ह्या पशुतून बाहेर निघायचंय आणि आपल्याला गीता वाचायची. गीता वा गीता काय म्हणती? श्रीकृष्ण महाराज म्हणजे अर्जुना इति गुह्यतमम शास्त्र, हे गुह्य असं शास्त्र आहे. मी तर मुक्तम मयानव, हे देवा तुला सांगितलं अर्जुना, आणि येतच बुद्ध बुद्धी माणसात. आणि हे शास्त्र वाचून पठण करून ऐकून माणूस बुद्धिवा बुद्धिवान होतो. येतच बुद्ध बुद्धिमान कृत कृतच्च भारत. संत ज्ञानेश्वर गीतेबद्दल म्हणले, हा वेदार्थ सागरू तया निद्रिताचा गुरु प्रत्यक्ष परमेश्वर आणवा दिला. ऐसे हे आघात जिथे वेडावती वेद तिथे अल्पभूमी मतिमंद काय होय. आणि ज्यावेळेस त्यांनी गीता ग्रंथ हातात घेतला अभ्यासाला, ते म्हणले बाप बाप ग्रंथ गीता. अरे एवढा मोठा ग्रंथ गीता आहे गीता आहे. युद्ध छोटा दिसायला आहे परंतु ज्ञानाची सागर आहे, ज्ञानाचा समुद्र आहे तो. आणि हे साधारण माणसाला काढण्यासारखा नाही, ज्यानं त्याला वेळ दिला त्यालाच तो ग्रंथ गीता ग्रंथ कळू शकतो. त्यामुळे मायबाप तुम्ही ग्रंथ द्या. अनेक लोकांना लोकांच्या हातात हा ग्रंथ गेला आणि लोकांना अनेक लोकांना याबद्दल भाष्य केलं. तर शंकराचार्य होते, शंकराचार्याने हा ग्रंथ घेतला आणि त्यावर शंकर भाष्य नावाचा ग्रंथ लिहिला. आणि त्याच्यानंतर संत ज्ञानेश्वराच्या हातात हा ग्रंथ गेला. संत ज्ञानेश्वरांनी ज्ञानेश्वरी हा ग्रंथ लिहिला. टिळकाच्या हातात हा ग्रंथ गेला, टिळकाने देखील गीता रहस्य हा ग्रंथ लिहिला. मायबाप असा ग्रंथ महान ग्रंथ आहे. त्या ग्रंथाचं आपण पठण पाठन केलं पाहिजे आणि त्याचे जे तत्त्वज्ञान आहे ते आपल्या अंगी बांधून घेतल्याचा प्रयत्न केला पाहिजे आणि आपली ऊर्ध्वगती आपण करून घेतली पाहिजे. तर आपण ह्या जीवनामध्ये आल्यानंतर गीतेचा सहारा घेऊन गीतेची कास धरून आपण परमेश्वर प्राप्त करून घेण्याचा प्रयत्न केला पाहिजे. कारण ह्या जन्मामध्ये आल्यानंतर आपलं मुख्य ध्येय आहे की परमेश्वर प्राप्ती करून घेणे. तर त्या परमेश्वर प्राप्तीच्या मार्गाला आपण लागलो पाहिजे. तर मग गीतेमध्ये परमेश्वर कसा प्राप्त होतो हे देवानं गीते श्रीकृष्ण महाराजांना आपल्याला सांगितलंय. दुसऱ्या अध्यायात श्रीकृष्ण महाराज म्हणतात, अर्जुना प्रजहाती यदा कामान सर्वान पार्थ मनोगतात. जो माणूस मनातल्या सर्व कामना त्या सोडून देतो, प्रजहाती यदा कामान सर्वान पार्थ बनवतात आणि आत्मन्यवात्मना तुष्टा. आत्मा म्हणजे परमेश्वर, परमेश्वराच्या चिंतनात जो घडून जातो त्याला परमेश्वर प्राप्ती होते, नाही तर कोणाला होत नाही बाबा माय बाबा. आणि ते म्हणले वित राग भय क्रोध. वित म्हणजे सोडून द्यायचं, भय द्यायचं सोडून, राग द्यायचं सोडून, आणि राग म्हणजे आसक्ती सोडून द्यायची आणि क्रोध सोडून द्यायचा. वित राग भय क्रोधो. वित राग ज्यानं वित सोडला म्हणजे राग सोडला, क्रोध सोडला, तर त्या माणसाला परमेश्वराची प्राप्ती होऊ शकते. पुन्हा काय म्हणले ते म्हणले अर्जुना दुःखेश्वर न दुग्न म्हणा सुखेश्वर होतास पुरा. दुःखानं दुःखी होऊ नको आणि सुखात सुखी होऊ नको. दुःखात दुःखी होत राहिलास तर तुला परमेश्वर प्राप्ती कशी होईल, आणि सुखात सुखी हो राहिला परमेश्वर प्राप्तीचं परमेश्वराचं चिंतन कसं होईल तुला.
आणि परमेश्वर तुला कसा सापडेल? म्हणून ह्या जन्मात आल्यानंतर आपण आसक्ती सोडायची आणि परमेश्वराचं प्रा चिंतन सदोदित करायचं. ह्या जगातल्या ह्या संसारातल्या ज्या गोष्टी येतात, आमदार ही सगळ्यात गोष्ट आहे, खासदार ही गोष्ट आहे, मंत्री होणे, राजा होणे, ह्या सगळ्या म्हणजे भुलविणाऱ्या गोष्टी येतात. याच्यात जर तुम्ही पडलात तर राज तपांती राज्य भेटतंय आणि राज्यांती नरक होतो आपल्याला. त्यामुळं परमेश्वर तिकडं होत नाही. तर परमेश्वर जर तुम्हाला पा प्राप्त करून घ्यायचा असला तर तुम्हाला अध्यात्माचीच कास धरावं लागेल, गुरुच्या संगतीत जावं लागेल. कारण बघा, संगत माणसाला चांगली पाहिजे. तर साधूच्या संगती मनो मार्गगती आकडावा श्रीपती येणे पत्ते, हा एक अत्यंत महत्त्वाचा उपाय आहे. आणि संत ज्ञानेश्वरानं दुसरा एक उपाय सांगितला, ते म्हणले ज्ञानदेव मौन जपमाळ अंतरी. ते म्हणले ज्ञानदेव मौन धर अंतरीची जपमाळ खोल, ज्ञानदेव मौन जपमाळ अंतरी धरून श्रीहरी जपे सदा. आणि परमे परमेश्वराचं चिंतन सदोदित कर असं श्रीकृष्ण संत ज्ञानेश्वरानं आपल्याला उपदेश दिलेला आहे. मायबाबा त्याच्या मार्गानं जर गेलं आपण तर आपल्याला म्हणजे परमेश्वर प्राप्त होऊ शकतो. संतांच्या मार्गानं गेलं तर आपण परमेश्वर प्राप्त होऊ शकतो. तर संत तुकाराम महाराज म्हणतात की भाग्यवान कोण आहे? जो मंत्री झाला तो भाग्यवान नाही, प्रधानमंत्री झाला तो भाग्यवान नाही, मग नाही मग भाग्य कोण आहे? भाग्य तरी नव्हे धनपुत्र दारा, पण निकट वास भरा संतापाई. निकट वास भरा संतांच्या चरणापाशी राहणं हे सगळ्यात मोठं भाग्य आहे आपलं. म्हणून मायबाबा स चांगल्याच्या संगतीला राहा, संतांच्या संगतीत राहा. तर स जर आपण वाईट संगतीत राहिलो तर बघा, हिरा हिरा जो असतो ना, हिरा इतका सगळ्यात इतका कठीण असतो तो की त्याला घणानं मारलं तरी फुटत नाही. परंतु त्याला जर त्या ढेकणाची साथ मिळाली, ढेकणाच्या संग जर तो राहिला तर ढेकणाच्या संग राहिला तर हिऱ्याचे तुकडे तुकडे होतात. मायबाबा तर तुम्ही एक हिरा आहेत, हिरा. तर तुम्ही हिरा आहात, तुम्ही वाघ आहात मायबाबा, परंतु तुम्ही इथं हिरा असून हिरा समजायला तयार नाहीत, स्वतःला वाघ असून वाघ समजायला तयार नाहीत. आणि हिरा तर तुम्ही जसा हिरा भंगतो तसं तुम्ही बी वाईटाच्या संगतीत गेल्यानंतर तुमचं बी तसं वाईट होतं मायबाबा. त्यामुळं वाईटाच्या संगतीत जाऊ नका. ज्ञाता विरक्ताचा संघ की जे असं संतांनी सांगितलेलं आहे, परमेश्वरानं सांगितलेलं आहे. म्हणजे आणि मायबाबा आपण जर समजा वाईटाच्या संगतीत गेलो तर आपलं वाईट झाल्याशिवाय राहत नाही. त्यामुळं चांगल्याची संगत धरायची आणि चांगल्या संग राहायचं. आणि मायबाबा पण श्रीकृष्ण महाराजांना गीतेमध्ये अनेक परमेश्वर प्राप्तीचे उपाय सांगितले. श्रीकृष्ण महाराज म्हणले, अर्जुना यदा सहरते साहेब तू कुरुमोंगानी हो सर्वशा.
कासव कसे कासव जो असतो तो आपले इंद्रिय ताब्यात घेतो, त्याप्रमाणे आपण आपले इंद्रिय ताब्यात ठेवले पाहिजे. यदा सर्वते साहेब कुर्मोंगानी सर्वशा इंद्रिया इंद्रियार्थेबे तस्य प्रज्ञा प्रतिष्ठिता. त्याप्रमाणे आपण इंद्रिय ताब्यात ठेवले पाहिजे. आणि श्री श्रीकृष्ण महाराज म्हणजे अर्जुना या निशा सर्वभूताना, हे लोक जे असतात जे परमेश्वर द्यायला परमेश्वर प्राप्तीची चाड नाही, तसे लोक ज्यावेळेस झोपतात त्यावेळेस आपण उठून परमेश्वराचं चिंतन केलं पाहिजे. आणि ते जेव्हा जागीत असतात खडबड करतात त्यावेळेस आपण झोपलं पाहिजे. या निशा सर्वभूताना तस्याम जागृती संयमी आणि यशाम जागृती भूतानी सा निशा पश्यतो मुनी. आणि मायबाबा आणि ज्यावेळेस जसं सा जसं समुद्र असतो, समुद्रामध्ये पावसाळ्यात अनेक नद्या जातात, समुद्र माप प्रविशती तदोत्त कामा प्रविशती सर्वे स शांती प्राप्नोती न काम कामी. जसे समुद्रामध्ये अनेक नद्या जातात पण समुद्र शांत असतो, तसं आपल्यामध्ये कितीही काम क्रोध लोभ घुसले तरीही आपण त्या कामाच्या क्रोधाच्या लोभाच्या आरी आपण जायचं नाही, शांत राहायचं आणि परमेश्वर चिंतन करत राहायचं. तर परमेश्वर एक दिवशी आपल्याला प्राप्त झाल्याशिवाय राहणार नाही. मायबाबा आपल्याला परमेश्वर प्राप्त पाहिजे तर गीतेमध्ये सांगितलं निर्माण मोह म्हणजे संसाराची आसक्ती सोडा, निर्माण मोहा जित संग दोषा म्हणजे इंद्रिय ताब्यात ठेवा, निर्माण मोहा जित संग दोषा अध्यात्म नित्य नित्य परमेश्वराचं चिंतन करा. विनिवृत्त कामा कामातून विनिवृत्त व्हा, द्वंद्वाने मुक्ता द्वंद्वातून मुक्त व्हा, सुख दुःखापासून वेगळे व्हा, सुख नाही दुःख नाही, सुख दुःख द्वंद्व सुख दुःख संज्ञेर गच्छन्ती मोडा पद्मव्यक्त. असा माणूस माझ्या धामाला येऊ शकतो. माय बाबा परमेश्वराचं धाम प्राप्त करून घेणं पण आणि ह्या नश्वर संसाराच्या दुःखातून सुटून जाणं हे आपल्या आपलं कर्तव्य आहे. आणि नवे नवे तेच आपल्यासाठी परमेश्वरानं आपल्याला त्यासाठीच धाडलं ह्या पृथ्वीवर. आपला जो प्रपंच आहे प्रपंच आपल्यासाठीच निर्माण केलेला आहे. प्रपंच काही कोणासाठी निर्माण केला नाही, फक्त जीवासाठी निर्माण केला आहे. जीवाला मुक्ती देण्यासाठी परमेश्वरानं हा प्रपंचाची रचना केली, आपल्याला तिथून आयुक्तातून काढून आणलं, आपल्याला हा देह दिला छानपैकी. आणि प्राणी जे आहेत त्याला उ आडवे देह दिले, आपल्याला उभा देह दिला. परंतु भानगड अशी आहे, आपल्याला उभा देह देऊन देखील आपण आडवे चालतो आणि त्याला आडवा देह देखील देऊन देखील तर प्राणी प्राणी सरळ चालतात. प्राण्याला एका वाघाला जर दहा शेळ्या दिसल्या तर तो दहा नाही ने मारत, एकच पोटापुरती मारतो. पण आपल्या लोकांना जर जर जास्त त्याच्या ते त्याला ताकद आली तर ते सगळ्या लोकांना मारून आपण मोठं होण्याचा प्रयत्न करतात. मायबाबो, तशा भानगडीत आपण पडायचं नाही. आपल्याला हा मनुष्य देह काही पुन्हा पुन्हा मिळणार नाही. हा दुर्लभ मनुष्य देह आहे, हा मिळाला आहे, चांगली गोष्ट आहे. पण आता इथं आल्यानंतर आपण चांगल्या गोष्टी करा आणि गीतेचं ज्ञान घ्या, गीतेचं पठण करा आणि परमेश्वर प्राप्तीकडे जाण्याचा विचार करा, अशी मी तुम्हाला नम्र विनंती करतो आणि इथंच थांबतो. आणि मायबाबा, हा जो आपला Deval official चॅनल आहे याला वाईट लोक कधीच सबस्क्राईब करत नाहीत. तुमच्यासारखे सत्वस्थ लोक, चांगलेच लोक सबस्क्राईब करतात. त्यामुळं सबस्क्राईबच नाहीत आपल्याला आणि त्यामुळं पुढच्या गोष्टी आपल्यासाठी यूट्यूब आपल्याला ते सोयी देईन. तर मायबाबा, आपल्याला सोयी जर प्राप्त करायच्या असल्या तर जास्तीत जास्त आपल्याकडे सबस्क्राईब पाहिजे, तर तुम्ही सबस्क्राईब कराल अशी आशा बाळगतो आणि आताच करा सबस्क्राईब सबस्क्राईब कराल अशी आशा बाळगतो आणि तुमची रजा घेतो. दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम. जय हरी, जय हरी, जय हरी.